नमस्कार. मूत्राची उत्पत्ती ही कोठे होते असा प्रश्न जर मी तुम्हाला विचारला तर तुमच्यापैकी बरीच मंडळी मला सहजच उत्तर देतील की मूत्राची उत्पत्ती ही किडनीमध्ये किंवा वृक्कामध्ये होत असते. परंतु आयुर्वेद शास्त्रानुसार मूत्राची उत्पत्ती किडनीमध्ये होत नाही, तर आयुर्वेद शास्त्रानुसार मूत्राची उत्पत्ती ही मोठ्या आतड्यामध्ये किंवा लार्ज इंटेस्टाईनमध्ये होत असते. ज्या वेळेला अन्नाचे पचन होते त्यावेळेला सारकिट्ट विभजन झाल्यानंतर एक द्रवमल तयार होतो आणि तो द्रवमल त्यालाच युरिन किंवा मूत्र असे म्हणतात. असे हे मूत्र रसरक्ताद्वारे सर्व शरीरभर भ्रमण करते आणि धातू परिणमन होण्याच्या वेळेत ज्या ज्या प्रकारचा क्लेद तयार होतो त्या क्लेदाला सोबत घेऊन हे मूत्र वृक्कामध्ये येते. वृक्कामध्ये आल्यानंतर त्याचे फिल्ट्रेशन होते आणि फिल्ट्रेशन झाल्यानंतर ते वृक्कवाहिन्यांद्वारे मूत्राशयात येते आणि नंतर त्याचे शरीराबाहेर निष्क्रमण होते.